नमस्कार, सोनल्स किचन ब्लॉगमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. मी आहे कोकणात आमच्या सावंतवाडीच्या घरी. आधीच्या ब्लॉगमधून मी सांगितलं होतं. वातावरण गरम आहे इथलं, पण सकाळी सकाळी छान वाटतं. सकाळचे 9 वाजले, ब्रेकफास्ट तयार आहे.
आज नाश्त्याला शिरा बनवलाय. चहा उकळते.
प्लेटमध्ये सर्व केलाय शिरा.
आईसाठी आणि त्यांच्यासाठी.
चहा पण तयार आहे. या तुम्ही पण चहा प्यायला आमच्याकडे. आई मुंबईहून येताना आमच्याबरोबरच आली आहे, पण ती आज गोव्याला जाणार आहे. 2 तारीखला गोव्यालाच माझ्या चुलत भावाच्या मुलीचं लग्न आहे. लग्नातच आम्ही पुन्हा भेटू. मी पण जाणार आहे लग्नाला.
आता आई गोव्याला जायला निघाले. आईचं घर आहे गोव्याला. आई 2 दिवस होती इथे.
तिच्यासाठी रिक्षा बोलवलं आहे. इथून तिचं गोव्यातलं घर 22 किलोमीटरवर आहे. चालेल मग. हां, बाय.
पाय कसले भाजतायत.
त्यानंतर आता आम्ही चाललोय आकेरीला, आमच्या मूळ गावी. आकेरीचं आमचं हे ग्रामदेवतेचं पुरातन मंदिर पण प्रेक्षणीय आहे.
अखेरीचं रामेश्वर मंदिर माहिती आहे ना?
आमचं जे आकेरी गाव आहे ना, तिथेच बाजारात एक छोटंसं हॉटेल आहे. तिथे मस्त टेस्टी कुरकुरीत भजी मिळतात. तुम्ही कधी गेलात तर नक्की ट्राय करा. तिथेच आम्ही आता आलोय भजी खायला. आमच्याबरोबर आमच्या गाडीचे ड्रायव्हर पण बसले आहेत. सकाळी 9ला आणि संध्याकाळी 5ला हॉटेल उघडतात आणि भजी संपली की बंद करतात. पातळ भाजी, त्यासोबत पाव आणि भजी असं एकत्रच देतात. इथून जवळपास पाहण्यासारखं काय आहे ते सांगते. रात्रीचं खेळ चाले या मालिकेचं ज्या ठिकाणी शूटिंग झालं ना, ते घर इथूनच वॉकेबल 10 मिनिटावर असेल. मालवणी मसाल्यातली ही हिरव्या वाटाण्याची उसळ पण खूप भारी होती. संध्याकाळच्या वेळेला ते बटाटा वडे पण बनवतात, ते पण खूप टेस्टी असतात. आकेरीला आलो की इथे भजी खायला आम्ही येतोच. या दुकानावर नावाची पाटी नाही आहे, पण आकेरी बाजारात मेन रोडला भज्याचं हे एकच दुकान आहे. दुकान किंवा हॉटेल म्हणा, अगदी छोटंसं आहे. भजी खाऊन झाल्यावर तिथून जेमतेम अर्धा किलोमीटर अंतरावर असणाऱ्या आमच्या गावच्या देवळात आम्ही आलो. याला आकेरीचं रामेश्वर मंदिर असं म्हणतात.
हे इथे हे मंदिर आहे, मुख्य मंदिर, आणि हे इतर लहान लहान मंदिर आहेत या ठिकाणी. हा पूर्ण मंदिराचा परिसर बघा, पूर्ण ओपन आहे.
ते पिवळ्या रंगाचं प्रवेशद्वार आहे ना, तिथून आम्ही आत आलो. आता आम्ही मंदिरात जातोय. इतकं मोठं प्रशस्त असं हे देऊळ आहे. देवळाच्या आत गाभाऱ्यातील महादेवांची पिंडी, देवळाचे खांब हे सर्व काळ्या पाषाणातून बनवलेले आहेत. त्यामुळे मंदिराच्या गाभाऱ्यात आल्यावर एक सुखद गारवा जाणवतो. आज सोमवार आहे, पिंडीवर फुलांची आरास करायची आहे, त्यामुळे आधीची फुलं काढून ठेवली आहेत. गर्भगृहातील इतर मूर्तीसुद्धा काळ्या पाषाणातूनच बनल्या आहेत.
प्रदक्षिणा घालतोय. अखेरीच्या मंदिरामध्ये आलोय.
हे आमचं ग्रामदैवत आहे. आमची पूजा करून झाली, गाराणं पण घातलं, त्याचं मी शूट केलं नाही कारण देवदर्शन महत्त्वाचं होतं.
काळ्या पाषाणावर अतिशय सुंदर कोरीवकाम केलेलं आहे. कोकणातल्या या पुरातन मंदिराला भेट देण्यासाठी पर्यटक येत असतात. कुडाळ तालुक्यामध्ये असणारं हे आकेरीचं मंदिर सावंतवाडी सिटीपासून साधारण 7 किलोमीटर अंतरावर आहे. हा लाकडी चोपाळा एकाच अखंड पाषाणातून बनलेला आहे असं सांगितलं जातं. आमच्या ग्रामदेवतेचं दर्शन घेऊन आम्ही निघालो.
आता सावंतवाडी.
सावंतवाडी.
हा तलाव आहे सावंतवाडीचा. सावंतवाडी तलावाच्या इथे उभं होतं मी. मिस्टर गेले आहेत खत आणायला झाडासाठी.
झाडांना काही ठिकाणी वाळवी लागल्याचं जाणवलं म्हणून वाळवीचं औषध घेतलं आणि थोडंसं खत घेतलं झाडांचं. आंबे, कलिंगड आणि 1-2 भाज्या घेतल्या आणि घरी आलो.
आलो घरी.
फ्रेश होऊन मी वर आली आमच्या टेरेसवर. टेरेस थोडी खराब झाली आहे.
बोलवलं आहे आज मी साफ करण्यासाठी. पाण्याने धुवून काढायची आहे. 4 महिन्यांनी आम्ही आलो होतो तर धुवायला आज बोलवलं आहे मी.
आमचे इथले केअरटेकर आणि त्यांची बायको येईल धुवायला. इथे मी वर आली आहे तुम्हाला
जाम दाखवायला. जामचं झाड, ते फांद्या बघा कशा तुटून पडतात, इतके लागलेत आणि ते झाडाचं फांदीवर इतकं वजन होतं, फांद्या तुटून खाली पडतात. गेल्या वर्षी आवळ्याचं पण तेच होत होतं, तर किती फांद्या तुटून खाली पडल्या होत्या. आणि आता हे बघा तुम्हाला दाखवते मी, हे झाड आहे, ही खाली एक फांदी ऑलरेडी तुटून पडली आहे. फांद्या हे बघा 2 फांद्या तुटल्यात आत्ता, अशा वरती लटकतायत त्या. मध्ये मध्ये आम्ही त्या फांद्या कापत पण असतो, पण तरीही त्याला इतके लागतात की म्हणजे ते काय करायचं त्या जामचं ते प्रश्न पडतो आम्हाला. मी तुम्हाला गेल्या वर्षी दाखवत होते ना, हे आवळ्याचं झाड, त्याला पण आहेत आवळे आता. पावसाळ्यात त्याला भरपूर पालवी फुटते, आता फक्त आवळे असतात भरपूर, आवळेच आवळे.
मला आधीच्या व्लॉग्समधून कमेंट्स आल्या होत्या की इथे बंगलोज विकत घेण्यासाठी अवेलेबल आहेत का किंवा नवीन काही प्रोजेक्ट्स आहेत का, तर त्याबद्दल सांगायचं होतं.
आमची ना ही इथली ही आमची बाउंड्री वॉल आहे बघा, ही आमची बाउंड्री वॉल आहे अशी. आणि हा तिथे असं हा दुसऱ्यांचा बंगला आहे, हा आत्ताच विकला गेला आहे, आमच्याच एका नातेवाईकांनी घेतला आहे.
आमचा हा 90 बंगल्यांचा प्रोजेक्ट आहे. इथले सर्व बंगले विकले गेलेले आहेत. अधूनमधून रिसेलमध्ये काही अवेलेबल असतात. मला माहिती मिळते तेव्हा माझ्या ब्लॉग्समधून मी सांगत असते. आमचा हा प्रोजेक्ट ज्यांनी बांधला त्या बिल्डरच्या ऑफिसचा कॉन्टॅक्ट नंबर हवा असेल तर मी देऊ शकते. तसं मला कमेंट करून सांगा, मी पुढच्या ब्लॉगमधून सांगेन, कारण त्यांचे नवीन नवीन प्रोजेक्ट्स येत असतात. बाकी इतर प्रोजेक्ट्सबद्दल मला काही एवढं माहिती नाही आहे. हे आमचे केअरटेकर आले आहेत क्लिनिंगसाठी. हा जो बाहेरचा नळ आहे ना झाडांना पाणी घालण्यासाठीचा, तिथून पाईप वर घेतलंय टेरेस धुण्यासाठी.
इथे घरात खाली उतरायचा जिना आहे आणि इथे वर आणखीन एक फ्लोअर आहे, ते पण दाखवते आत्ताच तुम्हाला. हे बघा.
हा बंगल्याच्या आजूबाजूचा परिसर, हा समोर रोड आहे आमच्या बंगल्याच्या समोर. आता हे रात्रीचं जेवण घरीच बनवले मी, चवळीची आमटी बनवली आहे, लाल माटची भाजी आणि भात आहे. आंब्याचा सीझन आहे म्हटल्यावर जेवताना आंबा हवाच. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
जेवण तयार आहे.
आता व्हिडिओचा एंड करते. पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये आपण पुन्हा भेटू. तोपर्यंत बाय बाय.